क्रेडाई सोलापूरतर्फे plot, flats, row houses, bungalows, commercial प्रकल्प, बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स तसेच वित्तीय संस्थांचा सहभाग असलेले प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस ते सव्वीस दिनांक तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत north court high school ground इथं आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती क्रेडाई सोलापूरचे अध्यक्ष अभिनव साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी माजी सनदी अधिकारी व मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या शुभ हस्ते व सोलापूर जनता सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी क्रेडाई नॅशनलचे सदस्य सुनील फुरडे व क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शशिकांत जिद्दीमणी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रदर्शनात सुमारे पासष्ट स्टॉल असून सोलापुरातील क्रेडाई सभासदांचे विविध निवासी व व्यावसायिक प्रकल्प तसेच बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स व वित्तीय संस्थांचा सहभाग आहे. प्रदर्शन स्थळीच गृहकर्जाबाबत माहिती उपलब्ध होणार असल्याचे समन्वयक आनंद पाटील यांनी सांगितलंय. दररोज सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे. रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी क्रेडाई वुमन्स विंग व युथ विंगतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूरकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.
प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं जी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात मी अभिनव साळुंके, अध्यक्ष क्रेडाई सोलापूर, सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत करतो. येत्या तीस जानेवारी पासून क्रेडाई सोलापूरचा प्रॉपर्टी एक्सपो नॉर्थकोर्ट मैदानावरती चालू होत आहे. तीस, एकतीस जानेवारी आणि एक दोन फेब्रुवारी अ, असा आपला एक्झिबिशन आहे. Plots, flats, row houses, building material supplier, वित्तीय संस्था इत्यादी सर्व अ, विविध प्रकारचे पासष्टहून अधिक स्टॉल्स इथं असणार आहेत. शुक्रवारी तीस जानेवारी रोजी माजी सनदी अधिकारी अ, आणि मुख्यमंत्र्यांचे सध्याचे आर्थिक सल्लागार अ, प्रवीण सिंह परदेशी सरांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर जनता बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे सरांच्या अध्यक्षतेखाली अ, हा उद्घाटन समारोप संपन्न होणार आहे. क्रेडाई नॅशनलचे कार्यकारिणी सदस्य सुनील फुरडे सर, त्याचबरोबर क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शशिकांत जिद्दीमनी सर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. चार दिवस हे प्रदर्शन सकाळी दहा ते संध्याकाळी आठ अ, खुलं असून सोलापूर जनता सहकारी बँक या प्रदर्शनाची मुख्य प्रायोजक आहे. त्याचबरोबर माऊली लँडमार्क आणि जे जे आर व्ही इन्फ्रा हे आपले सहप्रायोजक आहेत. यामध्ये एकूण पासष्टहून अधिक स्टॉल्स असून plots, flats, row houses, bungalows, commercial complex, building material suppliers आणि बँक्स आणि नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असे विविध प्रकारच्या संस्था याच्यामध्ये भाग घेत आहेत. अ, तरी या एक्झिबिशनसाठी सर्व सुविधा एकाच छताखाली गृहप्रकल्पाशी संबंधित अ, आपल्याला उपलब्ध होत असून सर्व सोलापूरकरांना हे आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने चार दिवसात अ, इथं तुम्ही सहभाग नोंदवावा, व्हिजिट करावी आणि तुमच्या घराचं, प्लॉटचं स्वप्न प्रत्यक्षात आणा. धन्यवाद.